दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर मी Jyoti Patil तुमचं आपल्या चव आगरी कोल्यांची सीझन टू मध्ये खूप खूप स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा गटारीचा शेवटचा दिवस आहे ना, आपली शेवटची गटारीची ही नॉनव्हेजची रेसिपी असणार आहे. पण ही रेसिपी आवडी भारी आहे ना का ही तुम्हाला खाल्ल्यावरती स्पायसी म्हणजे तिखट नाही लागणार आहे, तर गोड लागणार आहे. तर कशी काय तुम्हाला सांगतोच मी. इकडे बघा, आपल्या आईसनी मस्त पैकी काय बोलतात त्याला, काटा ना, काय बोलतात, काटा बागडा आहे, कोलबी आहे, म्हणजे आवरा इथं मावरा लावलेला आहे का या मावऱ्यांचीच काहीतरी रेसिपी बनवणार आहे, पण ही लागताना खाताना लागणार आहे गोड. आणि ही रेसिपी बनवणार आहे आपले कोळेगावातील केतन पाटील. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी दाखवते लगेच कोणती रेसिपी आणि काय सरप्राईज आहे. हा नक्की खाल्ल्यानंतर ही रेसिपी गोड का लागेल हे सगळ्या गोष्टींचं उत्तर तुम्हाला केतनच देणार आहे. अजून एक सांगायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा का, कारण व्हिडिओच्या शेवटी आज आहे अनुराधाचा बर्थडे आणि तिच्यासाठी एक छोटासा सरप्राईज मी देणार आहे आपल्या या चॅनल थ्रू. तर चला आपण भेटूया आता केतन पाटील यांना, या माझ्यासोबत.
जे पी पाटील चॅनल वरी चला पाहू चला त्यांना भेटू चला जे पी पाटील चॅनल वरी चव आगरी कोल्यांची चव
cake vizard हे शॉपचं नाव आहे मित्रांनो, आणि हा आहे केतन पाटील यांचा शॉप. तर आपण आतमध्ये जाऊन त्यांना विचारूया नक्की ते काय बनवणार आहेत, केक बनवणार आहेत का रेसिपी बनवणार आहेत. तर या माझ्यासोबत लवकर.
तुमच्यासाठी
नमस्कार.
नमस्कार.
घेऊन आली Jyoti Patil आगरी कोल्यांची चव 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 आगरी कोल्यांची.
तर मित्रांनो, मस्त welcome केलंय, खूप खूप धन्यवाद तुमच्या दोघांचा.
धन्यवाद.
आणि मी ज्याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं केतन पाटील, तर हा आहे आपला केतन पाटील कोळेगावचा. तर मी तर आता बघ बाहेर सर्वांना सांगितलंय का केतन मना मस्त की मावरा बनवून देणार सगळा ना. आपली आजी साहेब बाहेर बसले, तिने पण सांगितलंय, दाखवलं का काय काय तू केतन मग तू क बनवून दाखवणार आहे.
बघ ताई, आता श्रावण येतं.
हम्म.
हा, आपल्या लोकांची गटारी जोरान असतं.
हो
हा, ते तर तुला माहिती आहे. मग आता गटारी स्पेशल काय काय असतं ते तर तुला माहिती आहे.
ते तर आहे. हो
मावरा असतं, चिकन असतं, मटन असतं. म्हणजे खाण्यापिण्याशिवाय आपला काही होत नाही.
तोच नाही. हा
मग आता तोच खाना पण तिखट नाही, तुला गोड बनवून दाखवेन मी. आता गोड काय असेल ते तुला आतमध्ये गेल्यावर मी दाखवेन.
ते तर आता मला तर वाटतं थोडीशी हिंट लागली म्हणा, कारण cake wizard हे नाव फक्त नाही, ब्रँड आहे, म्हणजे त्याच पद्धतीचं काहीतरी असेल मला वाटतं. तर तू मला केक तर नाही बनवून दाखवत आहेस?
ऑब्विसली केकच दाखवीन. केक मध्ये नॉनव्हेज आणि ते आयटम असतील गोड.
अरे वा, चला मग मस्तच आहे ना. चला, गटारीचा स्पेशल हा भाग आहे आणि हा आता बनवणार. आई कोण बनवणार? तू बनवणार आहेस? कोण बनवणार आहे?
मी बनवणार आहे.
वा, आपल्या आगरी कोळी समाजामधली मुलं आता खूप पुढे गेले हे तुम्हाला समजलं असेलच. आणि cake wizard हा केतननी चालू केलाय आणि आजचा केक पण केतनच बनवून दाखवणार आहे एवढ्या रेसिपी सगळं. तर चला टाइम नका करू, जाऊया आपण आतमध्ये.
चलो चला.
चला या. मग केतन, मग सुरुवात करायची ना?
चल लगेच सुरुवात करू.
चल मग, मग पहिले सुरुवात काय करणार मग ते तरी सांग.
पहिला मी केक बनवून दाखवेन तुम्हाला आणि तो नंतरला वरती काय काय ठेवायचा ना ते आयटम ते सिक्रेट आहे, ते नंतर दाखवू.
हम्म हम्म अरे वा, चालेल, चल मग सुरुवात करू लगेच.
हा चल.
तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil लंबरनाची, तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil लंबरनाची. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. नटूनशी येईल तुमच्या दारी, चव दाखविल ती तुमच्या हाताची. आहे बघा ती शंभर नंबरी, फेमस करील ती दुनियेमधी. चला पाहू चला त्यांना पाहू चला जे पी.
केतन, मग आता केक झाला पुरा झाला मग?
झाला झाला पूर्ण केक झाला नाही, मेन भाग बाकी आता.
मग क बाकी आहे?
हा आत्ता गटारी स्पेशल आपल्याला खायला पाहिजे का नाही?
हो ते तर पाहिजे बाबा, त्यासाठीच मी आवर आले.
हा मग आता त्याच बनवायचं आपल्याला.
मग क बनवणारस पहिले?
आता पहिला आपण भाकरी बनवू.
हा
हा ती पण गोड.
ती पण गोड.
हा आपल्या तांदळाच्या पिठाची नाही, हा साखरेपासून.
मग अच्छा भाकरी बनवशील, अजून भात, अजून मासं पण खायचं आहे.
भात मासा खायचाच ना, मग मासा पण पाहिजे. कोलबी पट्ट का नाही?
हा बाबा जाम आवडतं मला कोलबी.
कोलबी पण.
हा म्हणजे तू सगळं आता एकदम बनवशील?
हा नाही आता सगळं नाही, आता आपण सुरुवात करू एक एक बनवायला.
चालेल चालेल, नक्की नक्की.
करायची सुरुवात.
चला तर आता यो आपल्याला भाकरी बनवून दाखवणार, पण ती पण गोड.
चल
म्हणजे तुम्हाला समजलं आता केक बनवला मग त्याच्यावरती आम्ही भाकरी बनवणार. तर चला गाईज बघा, म्हणून घेतले. तर केतन मग आता पीठ दाखव जरा, पीठ दाखव. यो बघा, यो पीठ आहे ना, आता उन्होंने घेतले. आता केतन करणार आहे भाकरी. तर बघूया आता केतन कसं भाकरी करतं ते.
चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. नटूनशी येईल तुमच्या दारी, चव दाखविल ती तुमच्या हाताची.
मग तो आता हे जे कलर वापरले हे खायचेच आहेत ना?
हे food colour, food colour, food colour.
food colour आहेत ना? हा, बघा मित्रांनो कशा बनवतोय तो, म्हणजे भाकरी पूर्ण बनवायला घेतलेली आता. हम्म,
आता आपली भाकरी तयार.
तयार आहे, म्हणजे भुजूनशी झाली,
तर हिचे आपण ताटान वाढायला तयार.
तयार आहे. भाकरी तर तयार झाली. मग आता दुसरा
आता आपण पहिला भात बनवू. भात माझी बायको बनवून दाखवेल.
चालेल, मग चल. हा, म्हणजे भाकरी तुम्ही करायचा ना भात बायकोला, म्हणजे जाम भारी, म्हणजे तिला काही टेन्शनच नाही भाकरी करायचा. असा नवरा जर असेल ना, लोक लगे बायका जलतील, बाबा भाकरी नवरा करता आणि भात बायकोला करायला दिला. चालेल.
कामाचा टेन्शन.
सोनलनी करायला घेतले भात. मग सोनल थांब, भात बनवायच्या अगोदर मला सांग, तुला जाम भारी वाटत असेल ना, नवऱ्याने भाकरी केली आणि तुला भात करायला दिला.
हो, सोपा झाला मला.
असं जर माझ्या नवऱ्याने सांगितलं असतं मला का भाकरी मी करता भात तू कर, जामच भारी झालं असतं. तर चल दाखव तू करून. म्हणजे भाताचे दाणे बनवतोय का?
हा
हम्म.
चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
ताई, आता भात बनवून झालाय.
अगं जामच भारी भात बनवलं ग, एकदम दाणे दाणे सुलसुलीत. कंचा होता यो राईस?
बस
बासमती.
बासमती. तर चला आता भात तर बनवला, आता पुढचं काय बनवणार आहे अजून?
आता पुढचं फिश, मच्छी.
ती कोण बनवणार आहे?
अ,
अ, ते बनवणार आहेत, बघितलं ना, मच्छी ते बनवणार आहेत. चालेल, मग तुमच्या तेनाच सांगा मच्छी बनवायला.
हो, मच्छी बनवा.
आलोच.
चालेल.
भाकरी झाली, भात झाला.
हम्म, बरोबर.
आता कोडेलला काहीतरी पाहिजे का नको?
मग पाहिजेच. कोरडेला बनवणार का तलाला बनवणारस?
तलाला पण न कोडेल पण.
हा, क बनवस आता.
आता आपण लाल मासा बनवू. हा
चला मग तोंडाला लाल सुटली असेल ना आता लाल मासा बघून, पण जाम भारी बनणार मासा,
हा, आता लाल मासा बनवायला लाल कलरच पाहिजे.
लाल कलरच आहे.
<laughs> आता आपण बनवायला जावा.
कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
नटूनशी येईल तुमच्या दारी.
फ्राय करून झाले.
झालेला आहे, तयार झालेला आहे लाल मासा. आता ह्यो तर तयार झाले. मला दे माझ्या हाताने जरा बघू दे, माझ्या हात कापतं हल्ली घ्यायला.
ओके,
म्हणजे आपला जो असतो ना ओरिजिनल तो काय नाही वाटत. बघितला ना मगाशी मी कसा उचललेला, पण ह्यो जरा कसा इम्पॉर्टंट आहे, ह्यो जरा नाजूक पीस आहे ना ह्यो, तर जाम भारी बनवला बघा ना लाल मासा. तर आता लाल मासा झाला, अजून दुसरा काय बनवणार आहेस?
आता भाकरीशी तू मासा खाऊ शकतो, भातावर रस्सा पाहिजे का नको?
रस्सा तर पाहिजे. रस्सा कंचा बनवणार ते सांग, वावीचा बनवणार आहेस कंच्या बोटीचा बनवणार ते सांग पहिले मला.
ना ना, आपण रस्सा कोलबीचाच बनवू.
बाकी कोलबीचा
हा, कोलबीचा रस्सा, कोलबी फ्राय
ते जरा खरंच ना तुला सांगू केतन, हे सगळं बोलतोयस ना तू असं, तर माझ्या तोंडाला खरंच पाणी सुटलेलं आहे जाम. तर चल लगेच सुरुवात कर.
आणि कोलबीचा रस्सा, कोलबी फ्राय.
हम्म.
आणि आता या सगळा झाला, मग काहीतरी पियाला पाहिजे का नको?
हम्म. पियाची पण सोय आहे, कारण गटारी स्पेशल आहे ना.
दारू ना. ना ना, पण आपल्याला दारू ना बनवायची, आपल्या सोलकडी पण आहे, म्हणजे पोटाला जरा थंडावा.
मग मग काय बनवायचं आहे? अच्छा, बरोबर बरोबर. हल्ली दारूच्या जागेवरती सोलकडी पिवाची आहे, पोटाला चांगली असतं, बरोबर आहे की नाही? यो मेसेज आहे तुम्हाला, दारू कमी पिया, जेवल्याच्या नंतर सोलकडी.
बरोबर.
इकडे बघा मित्रांनो, सगळं त्यांनी बनवलेलं आहे. तर तू केतन तूच सांग काय काय बनवलंस ते.
ही फ्राय केलेली कोलबी, ह्यो कोलबीचा रस्सा, कोलबी दिसतंय का ना वरती?
हम्म. हा दिसतं दिसतं, ही बघा, ही बघा, तुम्हाला दिसली का? इकडे बघा कोलबी आहे.
ही कोलबी, हे लॉलीपॉप, हे कांदा चाकण्याला, हा थोडासा लिंबू आणि ही सोलकढी,
हा हा लिंबू, सोलकडी ना तो राईस.
तो राईस.
राईस ना आपला यो भात.
आता या सगळा वाडाला आपल्याला ताट लागल.
हम्म. मग सांग घरच्या आणायला
हा, घरशी कला सगळा याचा बनवले, मग ताट पण आपण खायचाच बनवू ना.
बाबा, मग दाखव म्हणा पहिले.
मग आपलं ताट पण खायचं आहे.
अरे यो ताट बनवलेला आहे का तुम्ही?
किंवा ताट आहे आपला.
मित्रांनो कधीशी मी बघते, पण मला असं वाटलं का बरं आपलं असेल ताट, घरचंच ताट असेल, पण नाही, यो बनवलेला आहे, सगळा बनवला. मग त्याने ताट पण बनवला. तर तू ताट भरून घे लगेच.
आता आपण ताट तयार करायला घेऊ.
तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil लंबरनाची. तुमच्यासाठी घेऊन आली Jyoti Patil लंबरनाची. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
तर ही आपली थाली तयार आहे. याच्यामध्ये सगळा आयटम आहे बघा, गटारी स्पेशल भाकरी विकरी सर्व बनवलंय. पण आता मेन अशीच नाही देवाची आहे, तर केक पण पाहिजे ना. तर केतन ये लवकर तू. केतन तूच ठेवा का बाबा तुझ्या हाताने.
हे आपला केक, आता याच्यावर ठेवायची ही थाली.
हा थाली
मग झाला आपला पुरा केक.
केक. तर मला वाटतं आपण दोघांनी पण ठेवायला पाहिजे.
मग
चल
चला, हा, ओके.
ओके, मला जाम भारी वाटतं मी पहिल्यांदा काहीतरी असं ठेवलंय म्हणून. तर बघा मित्रांनो, इतका छान असा गटारी स्पेशल केक बनवलाय आणि हा केक तुम्हाला पण असा बनवून पाहिजे असेल तर तुम्हाला कोळेगावात cake wizard केतन पाटीलचा शॉप आहे, तिकडे यायचं आहे. आता तर मी बनवला, पुढच्या वेळेस गटारीला किंवा तुमच्या मित्रांना पण असं जे खाण्याचे खूप स्वाधीन असतील, म्हणजे त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, त्यांच्यासाठी हा केक बेस्ट आहे.
बेस्ट.
आणि माझी मैत्रीण आहे ना, तिला पण नॉनव्हेज खूप आवडतं, मला कमी आवडतं पण तिला जास्त आवडतं. तर हा स्पेशल आपण तिच्यासाठीच बनवलाय ना अनुराधासाठी, कारण तिचा आज बर्थडे आहे.
हो, नक्की.
तर केतन आणि सोनल आपण तिघांनी मिळून तिला आता थोडं विश करूया वाढदिवसासाठी.
नक्कीच.
तर अनुराधा, तुला आमच्या तिघांकडनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता मित्रांनो असं झालंय का केक तर बनवलाय, पण मला थोडंसं यांना काहीतरी विचारायचं आहे, कारण मी आल्यापासून बघतोय दोघं जण खूप मेहनत घेत आहे. तर चला आपण थोडंसं यांना प्रश्न विचारूया, यांची सुरुवात कशी झाली.
इथं
तर मित्रांनो बघितलं ना, खूप छान असा केक केतनी बनवलेला आहे. तर केतन, पहिले तुझं खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही हा छान केक आपल्या गटारी स्पेशल आपल्या पब्लिकसाठी बनवून दाखवलास. तर पण मला तुला विचारायचं आहे, तुम्ही केक बनवलास पण तू हा केक बनवायला शिकला कुठे आणि केकचंच का बिझनेस चालू केलास, हे जर आपल्या प्रेक्षकांना पण कळलं पाहिजे, तर सांग.
सर्वात सर्वांना पहिले नमस्कार. सगळ्यात पहिले आपल्या इकडे कसं आहे, शिक्षण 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 हेच घ्यायचं आहे की बाबा शिक्षण घ्या, शिका, काहीतरी मोठं व्हा. पण आपल्याकडे असं तर का चांगली नोकरी भेटेल या हेतूने.
हम्म. हम्म.
तर तसंच मी बी कॉममध्ये शिकलो बँकरसाठी, का बँकमध्ये जॉब भेटावा म्हणून.
हम्म. हम्म, बरोबर.
पण झालं सगळं उलटं.
उलटच.
लॉकडाऊन लागला, आपल्याला बनवायची आवड आहे, फूडमध्ये आवड आहे थोडीशी. तर लॉकडाऊनमध्ये केक मिळत नव्हते तेव्हा, तर घरी आपले होममेड होममेड केक.
हम्म, हम्म. बरोबर.
तर असंच केक बनवता बनवता मनात आलं की आपण ह्याच्यातच उतरावं.
बरोबर आहे.
तर मी जिथे काम करत होतो ते काम मी सोडून दिलं आणि मग नंतर शॉप टाकला.
हम्म.
शॉप टाकला, सुरुवात अशी केली की आपल्याकडे आपण कोणत्याही केक शॉपमध्ये गेला ना, तर आपल्याला जे इथे डिस्प्लेला जे केक असतात ना तेच केक आपण घेऊन जातो की बाबा हा केक दे.
हम्म. हम्म.
नंतर लोकांचे डिमांड वाढत गेल्या की मला असं केक पाहिजे, तसं केक पाहिजे.
हम्म.
मग आता हे केक मला येत नव्हते, मग आता हे करायचे कसे?
हा.
तर युट्यूबला बघून बघून अर्ध्या गोष्टी शिकलो.
अच्छा.
हां, पण त्याच्यामध्ये पूर्ण ट्रिक नसतात. मग थोडंसं आपल्याला गायडन्स कोणीतरी करावं लागतं की बाबा हे असं नाही, हे असं आहे.
हम्म. हम्म.
ह्यासाठी मी थोडेसे क्लासेस जॉईन केले. मग त्या क्लासेसमधून मी हे शिकलो.
बरोबर.
पण त्यांनी कसं काय बाबा आता भाकरी बनवली आपण, त्यांनी भाकरी बनवायला नाही शिकवली, आपण पीठ कसं बनवलं, ते फॉन्डंट कसं बनवलं हे शिकवलं.
बरोबर.
मग हे डोकं आपण वापरायचं की कसं काय बनवायचं, की असं नाही की जेवढं शिकवलंय तेवढं, त्यात थोडं आपलंसं नॉलेज.
बरोबर. कसं बनवलं पाहिजे.
कारण की ह्यातली एकही गोष्ट मी तिथे शिकलेलो नाहीये.
हम्म. हम्म.
जी गोष्ट शिकले ते ॲनिमल्स बनवायला, फ्लॉवर्स बनवायला शिकलेलं आहे, तर ते आपण इथं नाहीये.
हम्म. म्हणजे हे स्वतःच तू शिकलास?
हे आपण स्वतः शिकलेलो आहे की आपलं डोकं वापरायचं, आपण कसं काय, आपण जी गोष्ट बघतो डोळ्याने की मासा आता समजा कसा दिसतो, आता ती भाकरी आहे ती कशी असते आणि मग त्याला स्ट्रक्चर कसं द्यायचं की ते रिअल वाटलं पाहिजे.
हम्म. हम्म. कशी असते पाहिजे, बरोबर.
मग त्याच्यासाठी आपण आता बघतोय की इथं लॉलीपॉप बनवलेलं आहे, लॉलीपॉपचा आकार कसा असतो, कोलबी बनवलेली आहे, लिंबू आहे, का
हम्म. बोलायला गेलं तर आगरी कोळींच्या डिश म्हणजे रेसिपी ही आगरी कोळी लोकच बनवू शकतात, ह्या माझा डायलॉग आहेच. तसंच केकमध्ये व्हरायटीज जर अशा बनवायच्या असतील तर त्याला शिकवल्या नाही आहेत बाहेर, पण त्यांनी हा स्वतः शिकला, कारण ते तर आपलं घरचं आहे, मग तो बनवायला शिकलाच.
घरचं आहे, घरचं आहे.
तर मी तर सांगते जाम भारी तुम्ही काम केलेलं आहेस आणि तुला अजून पुढाकार भेटतो, अजून तुझं शॉप अजून दोन तीन होऊ दे, ब्रँचेस तुझे वाढू दे.
धन्यवाद.
तुझी बायको सोनल, मला तुला विचारायचं आहे, सोनल तुम्ही भात तर जाम भारी बनवलास, मला तर आवडला सोनलचा भात. सोनल तुला काय वाटतं, म्हणजे आता सगळ्यांचं म्हणणं असतं का तुझा नवराचा जो टॅलेंट आहे केकचा, तर तुला आवडतं का तो?
हो, खूप आवड.
आणि मग तुझा सपोर्ट कसा आहे त्याला, म्हणजे तू कुठल्या प्रकारे त्याला हेल्प करतेस?
टाइम भेटला येते मी कधी कधी.
अच्छा, शॉपमध्ये येते.
हो.
नाही आलंच पाहिजे, म्हणजे आताच त्यांचं लग्न झालं.
म्हणजे जसं तुम्ही बोलताय की
आता
हा सपोर्ट, हा
सपोर्ट कसा असतो, आमचं लग्न आत्ताच झालं
नोव्हेंबरमध्ये
हा
दोन हजार सहा महिने चालू.
नोव्हेंबरमध्ये, सहा महिने झाले आमचे.
सहा महिने झाले.
तर ह्याच्यामध्ये असं होतं की कस्टमर कधी कोणत्या वेळेला येईल हे सांगता येत नाही.
बरोबर.
मग त्यामुळे असं होतं की अरे मला एक तासात केक पाहिजे, तर समजा बारा वाजता आला तर बारा वाजता आपल्या जेवणाचा टाइम असतो, मग ते केक बनवताना जेवणाचा टाइम मिस होतो.
हो. हा
मग ही तिकडनं जेवणाची सोय ही करते का बाबा जेवण टायमात टाइम करा तुम्ही, बाकी परत काही जास्त काम असेल तर मदतीला सुद्धा येते ती.
जेवणाची. हा नाही, चांगली गोष्ट आहे. फक्त लग्नाला सहा महिनेच झाले दोघांच्या, तर अभिनंदन. म्हणजे दोघांचा चेहऱ्यावरनं समजतं सुखी परिवार आहेत आणि त्यांना कसलं टेन्शन नाही आहे.
धन्यवाद.
दोघं मस्तपैकी काम करतात, मी आल्यापासून बघितलंय. तर आता तुम्ही केक तर बनवलायस, मी तर हा टेस्ट करून मीच सगळ्यांना सांगते, पण हा टेस्ट मी नाही करणार. तुला माहित आहे, तुला माहित आहे आपण कशासाठी आपण इकडे आलेलो आहोत.
मग कोण करणार आहे? नक्कीच. मग कधी येणार आहे ती? तिचीच वाट बघतोय आपण.
तर आपण तिचीच वाट बघतोय, कारण हा स्पेशल केक मी खास करून केतननी आणि मिनी आम्ही पहिलेच ठरवलं होतं का हा केक कटिंग अनुराधा करणार आहे, कारण तिचा आज बर्थडे आहे आणि आज बर्थडे स्पेशल म्हणून तिला आम्ही हा केक कटिंग करून एक एक फिश सर्व खायला सांगणार आहोत. तर तुझं खूप खूप धन्यवाद दोघांचंही, जे तुम्ही मला वेळात वेळ काढून ही रेसिपी बनवली आणि आपल्या पब्लिकला पण दाखवली.
चव आगरी कोल्यांची, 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 चव आगरी कोल्यांची.
अनुराधा या माझ्याकडे आणि केतनकडे सरप्राईज आहे. या welcome, दोघं मॅचिंग करून आलेले आहेत.
वाटलंच मला.
चला तिकडे चला, उभे राहा.
काय कसं आहे?
मस्त.
कशा झाली?
या आतमध्ये या, एसी चालू या.
Welcome आहे तुमचं. आज आज
वाटलंच मला.
लागेल लागेल लागेल.
लागेल ना. तर पहिले तर वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा तुला माझ्याकडनं आणि केतनकडनं पण. केतन सध्या बिझी आहे. केतन इथं आलं तर बरं होईल तू.
Happy birthday.
Thank you, thank you so much.
तर Special हा रेसिपीचा आजचा माझा शो होता, खास मी डेडिकेट करते अनुरासाठी, मी आणि केतन, कारण आम्ही तिच्यासाठीच ही रेसिपी बनवलेली आणि आता तीच तुम्हाला खाऊन सांगणार आहे, म्हणजे कटिंग करून आणि खाऊन आम्ही पण सांगू तसं, पण ती सांगेल तुम्हाला कशी झालेली आहे. तर तुझ्यासाठी खास सरप्राईज आहे. तू डोळे नको बंद करू, अशीच राहा, अशीच राहा.
अरे देवा, तुम्ही बाबा, म्हणजे मी नॉनव्हेज खाते.
हा आहे तुझ्यासाठी सरप्राईज, गटारी स्पेशल.
अच्छा,
या गटारी स्पेशल डिश. खरं तर ही नॉनव्हेजला खूप हलकट आहे असं बोलायला पाहिजे, कारण तिला जाम आवडतं नॉनव्हेज.
सगळंच खाते मी.
मी मच्छीमधले काटे ती खाते, मच्छीचा भाऊ मी खाते, असं आहे आमचं.
तू खाते. हा हा, म्हणूनच
तर पहिले तर सांग केक कसा झालेला?
पहिलं मला असं वाटलेलं, म्हणजे माझ्या मनामध्ये असं होतं, आता तुम्हाला माहित आहे की नाही माहित नाही, मला नॉनव्हेजचा केक बनवायचा होता यावेळेस आणि मी केतनाला सांगणार होती आणि काय माहिती देवाची इच्छा पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
हा हा सरप्राईज होता हा, आणि जे मनात ठरवलं तेच झालेलं आहे. तर आमचा सरप्राईज तुला आवडला का?
कारण असे केक असतात ना ते फक्त इकडे एवढ्या भागामध्ये फक्त केतन दादाकडेच भेटतात, एवढं मला माहिती आहे.
हा, आणि ते पण विजार्ड केक मध्येच मिळतात. तर आम्ही आता तुला पहिले मस्त की कार्यक्रम करून घेतो तुझा.
एक मिनिट.
सरप्राईज कसा वाटला तुला पहिले?
मेन तर म्हणजे मला जाम मोठा सरप्राईज दिला तुम्ही, असं अजूनपर्यंत कोणीच नव्हता दिला तो सरप्राईज तुम्ही दिलाय. Thank you so much तुझं ज्योतिताई आणि केतन दादाचं आणि त्याबरोबरच वहिनीचं आणि बाकी सगळ्यांचं पण thank you.
आणि आपल्या जिनूचं, जिनूचं म्हणते करिश्माचं, जिनूचं येतं खास करून करिश्माच्यामुळे, कारण करिश्माने मला इथं सपोर्ट केला आहे सगळ्या गोष्टीला. आज हँडल तिने केलेलं आहे.
अच्छा,
तिला मी दाखवते नंतर, ती बॅक साईड आहे, तिला नंतर दाखवूया. जय देव.
हार तेच बोलता तेल का लावताय?
नाही लावत आहे. नको लावत नाही, असं नाही. नेल आहेत ना आपल्याला. पाय पण.
साष्टांग नमस्कार.
अरे म्हणजे फुलं नाही टाकली.
वहिनी तरी कधी आली असती माझ्या बर्थडेला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
Thank you so much,
Karishma. तुला मी ब्लॉगमध्ये thank you बोलते. आजचा माझा सगळा व्हिडिओ करिश्माने शूट केलेला आहे. Thank you so much.
thank you so much.
काय खाता? कोलंबी.
नाही
कोलबी, कोलंबी, कोलंबी.
बाबा,
कशी आहे कोलंबी?
गोळे.
गोड आहे.
पहिल्यांदा कोलंबी गोड लागले मस्तपैकी.
कशी आहे? थांबा थांबा थांबा.
बिकरी बिकरी पण
हा, मग भाकरीचा तुकडा भरत.
भाकरीच्या तुकड्यासोबत बाहो
आणि भाकरी तुला माहितीये का त्यांनी खापरी बनवला हाताने. ती व्हिडिओ पूर्ण बघ तू, याच्यात आहे त्याने बनवलं.
ती बघा भाकरी बघ, कोलबीचा रस्सा.
खरंच.
अगं
रस्सा पण भारी झाले, भाकरी तर एकच नंबर झाले.
आणि सगळं केतनी बनवलेलं
तिखट नाही ना?
अजिबात तिखट नाही, एकदम गोड जेवण झालेलं आहे.
आहे. मला तर वाटतं यो लाल मासा कशाला ठेवले आपण केक?
बाबा तुम्ही सगळं मलाच खायला लावणार
यो लाल मासा खास करून गटारी स्पेशल आहे आणि गटारी स्पेशल मासा आहे यो. आता आता यो काय करायचं तुम्हाला समजलं असेलच, समजलं ना काय करायचं? फोटो काढा, एक फोटो काढा, फोटो काढा.
माशाने मला चावा घेतला का?
आ कर मोठा.
एक मिनिट.
कसं आहे मासा? हिने समोरचा भाग खाल्ला, हिला ताट खायची जाम सवय आहे म्हणून तिने समोरचा तोंडाचा भाग खाल्लाय, वरचा मला ठेवलाय, मी खाईन तो वरचा.
सवय म्हणून तो वाचा बघ, तुम्हाला ठेवलं मी.
तर चला आपण आता कटिंग करूया. सोलकडी पाजायची होती ना इकडे बघा, ही पडली. आकर नाही नाही राहू दे, आकर ही पडते बघ, पडली.
ते जाऊ दे, मला सगळ्या आधी लिंबू पिलो. पडली? अरे पडतं कर कर. घे घे घे. सोलकढी खाता
कशी आहे?
मस्त.
काय राहिलं अजून?
लिंबू पिलं त्याच्यावरती.
बस आता का?
कोणाची नजर नको लागायला म्हणून बस.
सोनल, तिने भात भरवला पाहिजे तिला. भात कोणी बनवलाय? भात माहिती सोनलने बनवलेला आहे.
अच्छा म्हणून भात होता.
हा भात खा आता. मला तर वाटतं असा बर्थडे अनुराधाने कधीच केला नसेल, पूर्ण ताट भरून आहे.
फर्स्ट टाइम लाईफ मध्ये असा बर्थडे झालेला आहे आणि तो पण एवढा सगळ्या
आणि आता सगळं झालेलं आहे, आपण सगळ्यांनी भरवलेलं आहे. मेन मेन विषय लॉलीपॉप जो भरला भरवणार आहे भाऊ, तर मला वाटतं भाऊनी स्वतः येऊन तिला बायकोला भरवला पाहिजे.
कांदा भरू कांदा.
त्यांच्याकडे जेवण कांदा भरवा, तिला द्या मोबाईल, तिला चालू करून द्या. थांबा इकडे या तुम्ही, इकडे या. मेन मानपान घुसवा तोंडात.
बाबा नाही नको. मस्त.
तुला आता काय कांदा लिंबू
बाबा मस्त.
कांदा.
लिंबू तू काय भरशील?
लिंबू कांदा तोच राहिलेला टेस्ट करायचा.
लिंबूच राहिला आता, तू लिंबू तिला भरव.
लिंबू पीस होणार.
राहू दे तुम्ही.
चला केक कापूया.
सगळं टेस्ट केला, आता काय केक कापायचं?
सगळं टेस्ट केलं आपण, मेन खालचा
केक खायचा.
बेस्ट बेस्ट
बेस. आणि हा यो ताट पण त्यांनी बनवलेला आहे.
म्हणूनच बोलली ना माझा ना काय
ताट पण खायचा.
ताट पण खाऊन दाखव,
केक
ताट पण खा.
आता डायरेक्ट केक घे ना, चावच घे.
आता डायरेक्ट त्या केकाला चाव यायला लागेल.
तर मला असं वाटतं इथून
इथूनच कट करत
खालून कट करा, ते वरून नाही होणार. नाही होणार, वरून नाही कट होणार.
चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Anuradha, happy.
Happy birthday to happy birthday to you, happy birthday dear. अरे आम्ही तुला
आम्हाला
पहिला तुम्हाला घ्या दोघांना, कारण की एवढा मोठा सरप्राईज दिला मला.
भरवायला पाहिजे.
तू जास्त केक खा, मला बारीक व्हायचं आहे. हम्म, खरंच छान आहे. अं, चव आगरी कोल्यांच्या मध्ये पहिल्यांदाच असा रेसिपी बनवून टेस्ट करायची आहे. तर टेस्ट पहिले सांग कशी आहे केकची.
मस्त आहे टेस्ट. दादाच्या ट्रे याच्यामध्ये जास्त क्रीम नसते, बेस असतो आणि तो पण बेस एकदम फ्रेश फ्रेश बनवून देतो. म्हणून माझे तर ऑलमोस्ट सगळे केक दादाकडनंच असतात आणि खूप छान असते त्याला चव पण.
हो.
आणि आज तर डायरेक्ट आपल्या आगरी कोली चव मध्ये डायरेक्ट दादाची
चव आगरी कोल्यांची मध्ये डायरेक्ट केक प्रेझेंट झालेला आहे.
केक प्रेझेंट झालेला आहे.
आणि आता मी सांगते तुम्हाला कसं झालं ते. म्हणजे एकदम पण असं गोड आहे, एकदम असं एकदम मीडियम मध्ये आहे.
हम्म.
म्हणजे अं, जास्त म्हणजे डाएट पण नाही, म्हणजे डाएट वाल्यांना खास करून हा केक आहे, जाड पण होणार नाही तुम्ही. आणि मस्त आहे, बेस पण आतला खूप छान झालेला आहे. मेन म्हणजे ही कोलबी मी पण टेस्ट करून सांगते, तुम्ही पण एक घ्या सोबत
घ्या सगळ्यांनी एक एक कोलबी घ्या, लवकर लवकर घ्या तुम्ही पण दोघं.
घ्या. पण घेतले मी घेतले ना तुझ्या वाडा.
चिंगम.
चिंगम. तर सगळ्यांनी कोलबी खाल्लेली आहे म्हणजे.
मस्त आहे, मस्त आहे, छान झालेलं आहे.
आणि जर आता तर गटारी येते, श्रावण महिना चालू होईल, पटापट हा केक ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना चव माहिती पडेल कोलबी पण कशी झाली.
तर केक तर जाम भारी झाला.
भरपूर वेळ गेला असेल ना?
हो मग आम्ही सकाळपासून बसलो, भाकऱ्या मळतोय, काय काय उकळतं घेतलं, तर काय सांगू आता. तर अं, मित्रांनो मी काय सांगते, ये इकडे जवळ जवळ. तर आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. तर अनुराचा वाढदिवस पण आम्ही सेलिब्रेट केलेला आहे, कारण आज तिचा आहे बर्थडे. आणि जी रेसिपी तुम्हाला दाखवली ती कशी होती मित्रांनो कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या भावाला फुल सपोर्ट करा. आणि मी काय बोलतो मग, चव आगरी कोळ्यांची.
आगरी कोल्यांची. त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलाय, आता आपण ते खोलून बघणार आहे काय येते. टिडिंग टिडिंग, सरप्राईज.
मस्त.
अरे, चव आगरी कोळ्यांची.
कोल्यांची.
Thank you ज्योतिताई, मस्त सुंदर असा कप दिलाय.
Thank you.
आता इथं आम्ही दोघं कॉफी पितो.